नमस्कार मित्रांनो, मी मनीष पाटील पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो ना आपण चिंबोरा पकडायला. आज आपण होडीतूनच फक टाकणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर आपली व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, आणि जे चॅनल आपले नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हाला चांग चांगले व्हिडिओ बघायला भेटतील. तर मित्रांनो, आपण फक टाकून घेतलेत. डायरेक्ट तुम्हाला फग उठवायला गेल्यावर भेटू, कारण भरपूर अशी घाई गडबड होते आमची. तर तुम्हाला जास्तीत जास्त चिंबोऱ्या दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर बघा तुम्ही, आता आपण दहा पंधरा मिनिटं थांबलो. आता करूया फग पालवायला सुरुवात. पहिलाच फग आहे, बघूया काय येते काय नाही. आली आली बघा, मीडियम साईजची आली, चांगली अशी बोनी झाली आपली. पप्पा कसं वाटते बोनी झाली? मस्त का? बारा वाटते बोलतो, चांगला वाटते. बघा आज का- काम काढा आपण चिंबोऱ्यांचा आज काम पच्चीस करू. आली बारीक आहे, बारीक सोडून देतो आम्ही. येतीन येतीन बाप्पा,
इथं उरवतं का नको?
नको येतीन ते आपल्या, न येतीन ते आपल्या समुद्राच्या. याला येईल बघ डांग्या मध्यमचा. आले बोल ना, मध्यमचा डांग्या. काय बोलू मित्रांनो, सांगून मध्यमचा डांग्या आला सांगून, तो पण लाल लाल गुतला बघ. हे बघ असे काटे बिटे येतात. आला तो आकला बाबा, बाबा वरी ठोकली मित्रांनो. उठो. आली आली बाबा, मस्त आली Chimbori, एक नंबर का आलाय भावानो. मला तर वाटतंय ना आज मध्यमच्या चिंबोऱ्या जास्त भेटतील. अरे आले दोन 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 दोन, काम पच्चीस काम छब्बीस. मित्रांनो चिंबोऱ्याला आला, चिंबोऱ्यानं आलो ना आपण, आपल्या चिंबोऱ्या भेटायलाच पाहिजे, कारण मेहनत करता मेहनतीचा फल भेटला ना जाम भारी वाटतंय. पाप्पा तर दोन वेळा रिटर्न गेलता. आली बारीक आहे मित्रांनो. बघा दोन्हीला डांगे आले, दोन्हीला डांगे. यार वाला गेला, वाला गेला पा मित्रांनो, वाला पडला. या असं वाला पडला ना तर शाप वाट लागते मित्रांनो. नशीब वान नाही, नाही तर गेला असता वाला. आणि बघा नंगी अटकली तुझी. चल वाला वाला नसला ना वडी तिथं पण जाणार नाही मित्रांनो, वाला पाहिजे मेन. मित्रांनो आपण फर्स्ट टाइम आहे ना, फर्स्ट टाइम इथंच व्हिडिओ बनवलेली, पहिला ब्लॉग आपला. इथं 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 येऊ, हा समोर झाडाच्या मध्ये. अरे यो इथंच आहे खालची आली आपा. तर मित्रांनो आपण गेले पावसाळ्यात फर्स्ट ब्लॉग इथंच बनवलेला आपण. पहिले ब्लॉग मध्ये लय चिंबर भेटलेलं, लय म्हणजे लय. आज पण बघूया किती भेटता किती नाही. पहिले ब्लॉगची आठवण आली मित्रांनो मला, इथंच बनवलेला ना. आली नाही आली. हे बघा कसं खाली वाकायला लागतंय. आली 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 पालाली लगेच. बघा मित्रांनो, डोल्यान झाडा बिडा जिटा बिटा जाताना पटकन लागला बिगला झाड तर प्रॉब्लेम व्हायचं. इथं बघा, इथं डांग्याने तर कुर्ले नाही तर मध्यमची, तिन्यातनं एक Chimbori फिक्स आहे इथं. फिक्स म्हणजे फिक्स. काही नाही आली. फसवला फसवला आपल्याला बाप्पा. पाण्याचं प्रेशर बघा, पाणी जरा तर फास्ट भरतंय. पाणी पण खराब येते, त्याच्यामुळे जास्त चिंबूर नाही भेटत. येऊ दे बाप्पा.
आली
आला डांग्या, डांग्या आला कसा डांग्या. कडक ना मित्रांनो, कैसा डांग्याला डांग्या.
आली
आली आल्या दोन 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 पालाल्या पण लगेच आतमध्ये पालाल तर ते आपण फाल्या गेल्या ना दोन, ते दोन पाल्याच्या आतमध्ये इकडनं तिकडनं धावत राहतील ना त्या, एकमेकाचं शिंगर नाही घालणार. याला जाईल बाप्पा. कुठली का डांग्या
कुठली तिथे डांग्या
लागला पलट.
आला बाबा आला मुद्दम
आला आला पक्का मोठा आला, मध्यमचा आला बाबा मोठा आला, लाल लाल बरोबर गेलेल का बाबा?
आली आली
आली आली मीडियम आली. मला वाटली मोठी आली. बाप्पा गंडवतोय. आली आली करतोय. रठ्ठे रठ्ठी मारली, रठ्ठे आली रठ्ठी. फर्स्ट ब्लॉग बघा आपण इथंच बनवलेला. मग लई चिंबोरी भेटलेले ते दिवस, चार पट्टे भेटलेल्या.
आली
आली आली आली मीडियम साईज आली. मध्यमची Chimbori काय आली मित्रांनो, मध्यम. हे बघा भरपूर मेहनत आहे कोली लोकांची. होडीन तुम्ही मला होडीतून टाका किंवा वर्षी टाका, दोन्ही याच्यात मेहनत आहे. कारण जास्त मेहनत आहे ना वर्षी मेहनत आहे. कारण भरपूर अशी इथनं चालत जायचा होडीतून कसा कधी कधी चिंबूर नाही भेटत ना, असं आहे. आली आला आली आली. हे बघ कसे लाल लाल आहे, एक नंबर काय लागेल. बघा कोली लोकांची मेहनत. मी तर डायरेक्ट नुसतं फक्त व्हिडिओ काढतोय, पापा पकडतो ते बघा. काही नाही आले. लागेल बघा मीडियम साईज, मीडियम साईजची.
आली आली डांग्या
बाबा बाबा कुर्ली कुर्ली बघा कशी कुर्ली आहे, एक नंबर भरलेली आहे. पॉवरफुल आहे, पॉवरफुल कुर्ली आली, पॉवरफुल कुर्ली.
झालं याव का
राहू दे तू, याला पण येईल बघा. डांगे नाही तर कुर्ली नाही तर मीडियम आली आली बाबा.
आली बाबा
तीन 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 <laughs> तीन तीन आल्या, तीन तीन. हे बघा, एक बिना शिंगरावाली, हा एक एक शिंगरावाली आणि एक दोन शिंगरावाली आली. आली मीडियम आली, मीडियम मीडियम आहे ती Chimbori. इकडे ये पण पप्पा कसं वाटतंय Chimbori आता?
मस्त वाटतंय, बरं वाटतंय.
मित्रांनो फुल टी शर्ट का घातली माहिती आहे बापाने? कारण भरपूर मच्छर चावते, त्याच्यामुळं फुल टी शर्ट घालला पाहिजे. आणि एक आतमध्ये एक टी शर्ट घातले, याला पण येईल बघा. आली बाबा, एक काय डांग्या मीडियम साईजचा आहे.
ह्यो कुठं आहे?
यो आतमध्ये गेला. कमेंट मध्ये नक्की सांगा पप्पा कशा चिंबोऱ्या पकडतोय. काही नाही आली बघा. काय पग खाली पण जातात, असं नाही काय सर्वच पागण येतील, काही पागण येतील, काही पागण नाही येणार. आल्या तर कधी तरी चुकून कधी आल्या तर सर्व पागांना. तर काय चेष्टा बिष्टा झाली पप्पा, चेष्टा झाला येतं का सर्व पागांची Chimbori? मित्रांनो कधी कधी चेष्टा पण होतं. हे बघा आले बघा, भयानक लोकेशन आहे. जंगल में आए हम जंगल में. याला पण येईल बघा. आली ब- दोन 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 परली परली एक परली चपटा बघा त्याच्यामध्ये परली. आपल्याला भेटल्या जरा फार बरं वाटते ना. कधी कधी तर काही नाही भेट, असं रिटर्न जायला लागते ना मित्रांनो कटलून. जाम कंटाळले ते चिंबूर नाही भेटले तर काय. शेवटीला आपलं बिझनेस आहे ह्यो चिंबोरांचा बिझनेस. आला डांग्या, आला डांग्या, डांग्या आला डांग्या. बिझनेस बोललो तर डांग्याला लगेच. बाबा याला काय करशील, मध्यमची का डांग्या का कुर्ली?
एकदम.
मध्यम काही नाही आली बापा. बघा पप्पानी घेतला डायरेक्ट फगबाग उडवला. याला येईल बघा शंभर टक्के. आले दोन, आले दोन दोन येतात. आज एक सोरली छोटी होती जरा. तर मित्रांनो बघा आता आम्ही फग उचलायला करतो सुरुवात. आता आपली घरी जायची वेळ झाली. आता बघूया काय येतान काय नाही येत ते तुम्हाला दाखवतो सर्व. बघू शकता पप्पा काय येते का नाही बघूया. आली का पप्पा? काही नाही आली मित्रांनो. चला बघूया आता पुढं काय काय येतंय चिंबुऱ्या. कसा पप्पा जिटाम फग टाकते. पप्पा येईल का याला? आली. हो समोर आलं पप्पा. पाणी झालं ना त्याच्यामुळे चिंबूर नाही येत. बघा याला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही काय येईल. माझा अंदाज आहे ना, आला तर मोठा डांगे येईल, नाही तर मग मध्यमची. तुम्ही कमेंट करून सांगा काय येईल. आला आई बाग गेला गेला, लय मोठा होता. तुम्हाला बोलू ना डांगे येईल. पळाला तो. ये इथं आला बघ तो कुठं पहिले. हा आली, याला आली बघा. काली आली, काली चिंबुरी पालाली पण ती आतमध्ये. मित्रांनो तुम्हाला काय बोलू, डांग्या डांग्या याला पण येईल बघा मध्यमची. आली बघा मध्यमची झाली.
पप्पा कसा गेला डांग्या? लाल होता ना? लाल होता मित्रांनो, गेला. पप्पा तुला होडी चालवायला कटाला येते का मजा येते? Chimbori भेटल्यावर मजा येते होडी चालवायला, काय एवढं वाटत नाही. पप्पा भरपूर म्हणजे भरपूर मेहनत करतात. होडी वराला बोला ना मित्रांनो, वान असू दे काय पण असू दे, मी नाही वरले तरी पप्पा वरतो होडी. आली Chimbori एक नंबर आहे पप्पा. जरी वान असला ना मित्रांनो तरी पप्पा होडी वरतो. मागाशी कुर्ली आली तिथं, आता काय येते तर आली नाही. मागाशी आलती, आता नाही आली. होडी वारला पण भरपूर म्हणजे हात दुखतात ते मित्रांनो. मी तर होडी वरतच नाही जास्त, पप्पाच वरत. मी फक्त आपलं चिंबोऱ्या बांधायचं काम करायचा, काही नाही. पाणी झाला ना मित्रांनो, त्याच्यामुळे चिंबूर येत नाही. पप्पा बोलते इथे एक असंच फक्त टाकून ठेवलेला पप्पाने, बघूया काय येते. पप्पा येईल याला असं वाटते मला पण. आली बाबा बाबा एक शिंगरवाला डेंग्या पप्पाने टाकला पण फायदा झाला पप्पा तुझा. कडक रे पप्पा, एक नंबर एक नंबर. मित्रांनो कमेंट मध्ये नक्की सांगा, पप्पाने इथं टाकलेलं बघ डांग्याला त्याला. बघा पाऊस उठवला जाम, वारा पण कमी आहे, मच्छर पण भरपूर जातोय इथे. याला पण येईल शंभर टक्के आहे का खेकडा पप्पा, बोलू ना येईल. हे बघ आली का डायरेक्ट टाक बस पप्पा वडीन आपले. Chimbori पागाला आली का टाकलीच वडीन. वडीन टाकली बोलल्यानंतर बांधली नंतर टाकली आपले पिशवीन. चाललो पिशवी घरी घेऊन भरून. पप्पा याला येईल का? येईल. नाही आली. पप्पा बघू बॉलला काय मारते, चक्का का चौका? चौका मारला. चौका म्हणजे कुर्ली, छक्का म्हणजे डेंग्या. आली मित्रांनो बघा आपला शेवटचा लास्ट पग राहिलाय, बघूया याला काय येते काय नाही. त्यानंतर तुम्हाला दाखवतो डायरेक्ट आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या किती नाही. चला आता जाऊया. तुम्ही बघितलं असेल आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, आणि आपले जे चॅनल नवीन तुम्ही सबस्क्राईब करा. चला भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो बघा आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या, बघा एवढ्या चिंबोऱ्या पकडल्या.